चॅनलमध्ये स्वागत. आरेवाडी येतं जो बिरोबाचं गण आहे. माझ्याजवळ गावचा सर्पमित्र नसल्यामुळं. नाव काय आहे घरमालकाचं भैया?
तुकाराम आप्पा कोळेकर.
तुकाराम आप्पा कोळेकर म्हणून आहेत.
ते माहीत
आणि जबरदस्त असा नाग साप आहे मित्रांनो. बॅटरी नाग आहे मित्रांनो.
नाग आहे, नाग. नाग आहे बापू कोबडे.
जबरदस्त असा.
फास फास करत होतो.
आणि ते फसफस केल्यामुळे तुम्ही तू माग
थोडी नाही परत लावतील कामाला रे, बिनकामाला बघितलं.
फरशी कसली ठेवल्या भैया. आणि मित्रांनो, नाग कसा बसलाय तो मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मॅटमुळं असे नाग मानवी व्यवस्थित येतात. आणि या गावात एक सर्पमित्र आहे, कसा कसा साप वाचवणारा तो नसल्यामुळं ह्या गावात मला यावं लागलेलं आहे. रात्रीचं 10:30चं टायमिंग आहे मित्रांनो. आणि हे रेस्क्यू खरोखर बघण्यासारखं आहे.
एवढं काय येतं?
स्टिकच्या ह्यानं सुटत नाही ना.
नाग आहे
या यो.
बापू कोबडे बघितला का?
कशाला हवाला त्याला गाव सगळे.
ज्यावेळी मित्रांनो धोका वाटेल त्यावेळी नाग फन काढतोय आणि मॅटिंग स्पेटमध्ये अशा नागाला चावण्यासाठी ॲग्रेसिव्ह आहे. मस्त असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने फन काढून फुसकारणं याचा गुणधर्म आहे. आणि जबरदस्त असा नाग आहे, मोठा बिग साईजचा.
त्याला हलवायला लागेल काय?
न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा जो नाग साप आहे.
व्हिडिओ सगळा घ्या पूर्ण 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 व्हिडिओ घे. माणसाचं करतोय की मामाचं करतोय.
ही लागलाय हपका खायला.
हा, ते लागला भ्यायला.
माझ्यापेक्षा बिहालाय पक्का राव तुम्ही आणला गडी.
हो, ते ही त्या भरणी देत आहे. कोण भेऊ नका, दार का लावलाय त्याला? एवढं भ्यायला काय आहे?
अहो पोरं बारकी दिले.
नाही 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 नाही, काय सुद्धा त्याचं भ्या नाही. असे साप आपल्या मानवी व्यवस्थित येतात.
बरं दे
त्याचा मॅटिंग स्पीड असल्यामुळं तो भिवून जाऊन आत बसलेला आहे आणि हा रात्रीचा प्रवास करत नाही. आणि भैया भरणी आदमापूर बाळूमामा की जय म्हणताय
नाही त्याचा भरणे लय वाईट पीड आहे. एले बरं नाही.
तुम्ही, बाळूमामाला मानताय ना?
लगा बापूर रे.
त्या दिवशी टांगड्यात होतं माया.
चांगलाच होत.
हा? ही बघ काय काय
आबा इथं बापूरावच्या पत्र्यात निघालाय नाग भला मोठा. माणसं कुच्चितनं बोलवून घेऊन नाग धरलाय. तुम्हाला त्याचा फोटो व्हिडिओ पाठवलं म्हणजे तुम्ही हादरचा असला नाग आहे.
मित्रांनो,
धरलाय की आता. अहो ती अजून धरणीत घालायला लागली, ती घालते तरी.
हे बाबांनी जेवा म्हणून तुम्ही बापराव.
बाहेरली कुच्चीची दोघ जण आहे ती.
बापराव उद्या देतो म्हणले म्हणून जेवण आम्हाला.
हा हा
ओके ओके.
हा ठीक आहे.
तिचं टोपण घे भैया, पाडूया की आता.
त्याला होल पडले का?
लगेच ऑक्सिजन.
टोपण रे देवा, परवा दिवशी बापू कुबडे, तो ती रानात बघितलेलाच आहे बरं का?
साप 10 मिनिट ऑक्सिजन रोखून ठेवू शकतो.
हा, तीच आहे.
तीच आहे ना?
हा, तेच आहे.
पत्र आलं. तीच आहे, तीच आहे.
रानात बघितलेलंच आहे.
कुठे बघलं तो?
म्या इथं येऊन आवाज आल्याल्या ओळखलं बघ, नाग आहे म्हटलं काच.
मी म्हणलं फुस फुस करते.
हा, नाग आहे ओळखलं. पर ते फुसफुसत नव्हतं, त्यानं मांजरानं त्याची लय अपदा केली ती मांजरामुळं.
हा, मांजरा मला.
त्यामुळे ते एका जागेला थांबले.
हा.
हो हो, मानकोट बाहेर आलं.
नाही येत. त्याला टोपण आहे नाही भरणीला.
ऐक.
रोज मी हेच करतोय ना भैया. आणि मित्रांनो, प्रॉपर आरेवाडी गावामध्ये मानवी आल्यामुळे मित्रांनो, आरेवाडी गावात काय नाव मालकाचं?
तुकाराम आप्पा गोळेकर.
तुकाराम आप्पा.
उर्फ बापू कुबडे.
हां, कुबडे का?
हां, बापू कुबडे.
हां, कुबडे यांच्या मानवी आल्यामुळे या सापाला सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. आणि असा वन्यजीव जरी कोणाला सापानं ह्या बाईट केले तर कोणीही मरत नाही. त्यांच्यासाठी कमीत कमी 3 तास कालावधी असतो. या गावापासून शासकीय गव्हर्नमेंट हॉस्पिटल तब्बल 4 किलोमीटर आहे आणि तिथं गेल्यानंतर अँटी स्नेक व्हिनम नावाची लस ही प्रत्येक सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. कोणीही साप चावल्यानंतर न भीता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचं आणि माझं नेमकं देण्यात ठेवायचं की 3 तास असा साप चावला तर काय होत नाही. आणि घट्ट ज्या आवळून बांधलं जातं हाताला किंवा पायाला, ते कोणीही बांधू नका. आणि मित्रांनो, असा साप जरी मानवस्थित आला तर जवळचा सर्पमित्र किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवा. असे जे जीव आहेत हे वन्यजीव येतात, याला मारलं तर कायद्यानं गुन्हा आहे 1972च्या क्लॅमनुसार सापाला मारणे. आणि असली चूक कुणी करू नका शेतकऱ्यांनो, कारण हा उंदरं खाण्यासाठी तुमच्या मानवस्तीच्या आसपास येतोय. कुणाला चावण्याचा याचा हेतू नाही किंवा माणसाला हा जाणीवपूर्वक कधीही चावत नाही. चुकून तुमचा पाय पडला सापावर तर मित्रांनो असा विषारी नागसाप चावू शकतोय. आणि धामण साप चावला तर काही नाही, एक टीटीचं इंजेक्शन घ्यायला लागतंय, माणसाचा त्यानं मृत्यू होत नाही. किंवा म्हैशीचं दूध पितोय साप, अशा बऱ्याचशाच गैरसमजुती असल्यामुळं मित्रांनो कोणी सापाविषयी गैरसमजुती ठेवू नका, कोणीही भिवू नका. असे साप चावले तर काहीही होत नाही. सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये वेळ न घालवता कोण झाडाचा किंवा कुठला साधू किंवा जादू मंतर असल्या गोष्टीचा याच्यावर असर होत नाही. याची लस फक्त आणि फक्त सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. आरेवाडी जो बिरोबाचं बन आहे त्याच्याजवळ हे गाव आहे आणि प्रसिद्ध आहे महाराष्ट्रातलं. त्या गावामध्ये एक सर्पमित्र होता, तो पकडत होता. मी तालुका स्नेक रेस्क्यूवर आहे, पण मला तो बाहेरगावी गेल्यामुळं येऊन पकडावा लागला. यांचं सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्याला न मारता जवळच्या सर्पमित्राला बोलवून या सापाचे प्राण वाचवले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. बंद करा.